मोह. आयुष्यात बरेच क्षण मोह बनून समोर येतात. तो मोह कुठल्याही रूपाने येऊ शकतो. प्रेम, संपत्ती, सत्ता, पद, वासना, प्रतिष्ठा, प्रसिद्धी अशा अनेक रूपांनी तो मोहाचा क्षण समोर येऊ शकतो. आणि तीच खरी परीक्षा असते आपल्या संयमाची. अशा मोहाच्या क्षणी जो शांत राहून पुढचा आणि मागचा विचार करतो, जो क्षणिक सुखाच्या ऐवजी निरंतर योग्यतेची निवड करतो, जो अशा प्रसंगी स्वतःचा सद्विवेक जागा ठेवतो, तोच आयुष्यात खूप काही मिळवतो. छोट्या छोट्या मोहांना ओळखून त्यांचा त्याग करणाऱ्याचे अंतिम ध्येय नक्की पूर्ण होते.